नाटकामध्ये जसं काही क्षण असतात की अरे ह्यासाठी नाटक करतोय मी, तसं एकल नाट्यामध्ये असे काही क्षण असतील अभिनय करताना की ह्यासाठीच मी करत होतो अट्टहास.
साधारण 8वा प्रयोग होता, बालगंधर्वला प्रयोग होता. आणि त्या प्रयोगाचं म्हणजे पहिले 7 प्रयोग आम्हाला जाणवलं होतं की ही एक वेगळी अनुभूती आहे. प्रेक्षकांवरही त्याचा खूप वेगळा परिणाम होतो आहे, आपल्या स्वतःवरही त्याचा खूप वेगळा परिणाम होतो आहे. आणि माझे सद्गुरू मला बोलता बोलता अनेकदा ते सांगायचे की अनेक निराकार सगुण रूपात येऊन तुम्हाला दर्शन देऊन जातील, तुम्हाला कळणारही नाही कसं दर्शन होतंय, काय होतंय, फक्त तुम्ही खूप सजग राहायचं. आपल्या आध्यात्मिक मार्गावरती साधना करत असताना तुम्ही खूप सजग राहायचं, हे मला वारंवार सांगितलं. ते सजग राहणं हे जवळजवळ गेली 14-15 वर्ष प्रयत्न करतोय. पण त्या दिवशीचं एक मोठी घटना सांगतो. माझे सद्गुरूंच्याकडं स्वामी समर्थांचं अधिष्ठान आहे आणि ती स्वामी समर्थ ही जी एक महान विभूती आहे ज्याचे लाखो भक्त आज आहेत, आपापल्या परीने ते साधना करत असतात, भक्ती करत असतात. आणि माझ्या सद्गुरूंचा थेट स्वामींबरोबर संवाद असतो, हा माझा अनुभव आहे, मी स्वतः ते अनुभवलेलं आहे. आणि मी प्रयोग करत होतो आणि त्या प्रयोगामध्ये असंच पांडुरंगाच्या दिसण्याबद्दल की मी असं म्हणजे महाराज असं म्हणत असत की अरे पांडुरंग हा मला माझ्या भावामध्येही दिसतो. लहानपणी आम्ही खेळायचो त्यावेळेला आमचे कानोबा विठुराया व्हायचे, कटेवरी हात ठेवून विटेवर उभे राहायचे. आणि त्याच्यात फॉर्म असं की जिथे तू आत्ता बसलेला आहेस तिथे प्रेक्षक या बाजूला आणि मी असा कानोबांना बघतो आणि रानातली कुठलीही वडाची पारंबी शेजारी रखमाई म्हणून सजायची. रानातल्या पाना फुलांनी विठू रखमाईला सजवायचो, त्यांची पूजा बांधायचो. असं ज्यावेळेला मी म्हटलो त्यावेळेला विंगेमध्ये अंधार होता, माझ्याबरोबर समोर विंग होती, विंगेमध्ये अंधार होता आणि साधारण 12-12.5 फूट अशी एक झळाळती, आपण सोनं कसं झळाळतं तसं सोन्याची अशी झळाळती एक आकृती, एक आकार घेताना मी स्वतः पाहिली.
राईट.
आणि ती ना अशी अशी ह्या विंगमधनं त्या विंग, आपण आता ॲनिमेटेड याच्यामध्ये काही वेळेला दाखवतो बघा, अशा काही आयडेंटिटीज, असे काही आकार दाखवतो की जे पराशक्तीचे म्हणून दाखवले जातात. तर ते माझ्या मते ते स्वामीच होते. मला स्वामींनीच त्यावेळेला दर्शन दिलं आणि मी इतका असा हे झालो की मी ते कान्होबांना बघता बघता हे झालं आणि मी ह्या विंगमध्ये पाहिलं तर त्याही विंगमध्ये मिरर इमेज असल्यासारखी ती आकृती दिसत होती. आणि माझा त्यावर विश्वास बसला. म्हणजे आपण कलाकार खूप काही वेळेला ना तर्काच्या कसोटीवर घासायला बघतो, आपण सरेंडर होत नाही असं मला स्वतःला वाटतं की अरे हो हे आहे तर आहे ना, दिसलंय ना, ते दिलंय तुला दर्शन.